हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आज बुधवारी चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीच्या खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र चालू होत असतं आणि मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव खंडोबाने केला आणि लोकांना संकटमुक्त केलं. या दिवसाचं स्मरण म्हणून आजचं जे आहे ते चंपाषष्ठी साजरी केली जाते जेजुरीमध्ये किंवा जे इतर स्थान आहे खंडोबाचे त्या ठिकाणी नवरात्र चालू होत असते 6 दिवसांची आणि आजपासून ज्या यात्रा असतात त्यासुद्धा चालू होतात. मग आजच्या दिवशी आपल्या इकडे तळी वगैरे भरली जाते आणि वांग्याच्या भरतीचा आणि बाजरीच्या रोडग्यांचा नैवेद्य केला जातो. तर गावाकडे तर हे सर्व होतंच. म्हटलं चला आपल्या खायलाही बनवूया वांग्याचं भरीत. आजच्या दिवशी जे आपण बनवतो ते खूपच छान लागतं. मग इकडे जे 2 वांगे आहेत ते भाजायला ठेवले आणि कांद्याची पात चिरून घेतली. कांद्याची पात टाकून हे जे भरीत आहे ते खूप छान लागतं. आणि इकडे जे आहे ते कांदा जो आहे तो चिरायला घेतला वांगे भाजता भाजता. म्हटलं बाकीचं जे आहे ते करून घेऊया. आणि इकडे जे आहे ते कांदा चिरताना खूप डोळ्यात पाणी येतं. अशी एक गोष्ट असते जी आपल्याला दिवसातून एकदा तरी रडवतेच, तो म्हणजे कांदा. आणि मग इकडे कांदा चिरताना खूप डोळ्यात पाणी येत होतं कारण खूप कडू होता. वांगी जी आहेत ती भाजून वगैरे घेतली, कांदा चिरून वगैरे झालेला होता, तर मग तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. वांग्याचं भरीत जे आहे ते आपण नेहमीच करतो, परंतु आजच्या दिवशी जे बनवतात त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि मग आपल्या सणांच्या दिवशीच ह्याचं काहीतरी महत्त्व असतं, म्हणूनच आपण हे करत असतो. म्हटलं चला. आणि मग इकडे भरीत जे बनवलं आहे त्याच्यासाठी मी इकडे कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून घेतला. कांदा छान फ्राय करून घ्यायचा गोल्डन ब्राऊन, थोडासा कच्चा जरी राहिला तरीही चालतो. मग याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि हा थोडीशी हळद टाकली, बाकीचे कोणतेही मसाले टाकायचे नाहीत. आणि जे आपण भरीत केलेलं होतं, वांगं भाजलेले होते ते तसंच मॅश करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात जी आहे ती टाकून घ्यायची. खूप छान लागते. थोडंसं शिजू द्यायचं. कांद्याची पात जरी थोडी कच्चीसर राहिली तरी त्यानेच खूप छान चव येते. आणि मग हे जे आहे ते शिजवायला थोडंसं झाकण ठेवून 5 मिनटं वाफळून दिलं. आणि इकडे जे आहे ते भाकरी बनवायला घेतली आणि बाजरीचं पिठाची भाकरी आहेत त्या बनवायला घेतल्या, कारण आजच्या दिवशी बाजरीच्याच भाकरी खाल्ल्या जातात. त्या बनवायला घेतल्या. थोडंसं गरम पाणी करून घेतलं होतं भाकरी करण्यासाठी. आणि इकडे जे आहे ते भाकरी बनवायचं माझं जे काम आहे ते चालू होतं.
थोडंसं कस लावून ज्यावेळेस आपण पीठ मळतो कोणतेही भाकरीचं वगैरे, त्यावेळेस भाकरी जे आहे ते खूप छान येतात. आणि हे थोडंसं पीठ जे आहे ते दळतानीच असं वेगळंच आलेलं होतं, थोडंसं असं चिकट लागत होतं पीठ, जसं आपण गव्हाला मळतो तसंच पीठ थोडंसं झालेलं होतं त्याचं. माहीत नाही कशामुळे, काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा बाजरी वगैरे सुद्धा डिफरंट असते काही काही वेळेस. मग इकडे जे आहे मी पोळपाटवर भाकरी करत असते, मला सवय आहे पोळपाटवरच भाकरी करण्याची, कारण मला त्याच्यावरच येते. ताटात जर केली तर मोडते, कारण आधी तर जास्त भाकरी करायला मला जास्त जमायचं नाही. आत्ता आत्ता मी नवीन शिकलेली आहे भाकरी करायला, कारण भाकरी हा प्रकारच मला पहिले आवडायचा नाही, की भाकरी खायला पण आवडायची नाही आणि बनवायला पण आवडायची नाही. मग इकडे जे आहे भाकरी बनवून घेतली आणि असं हाताने पाणी लावून घेतलं, खूप छान भाकरी आता जमतात. मग इकडे आहे बाकीचं थोडंसं 3 भाकरी झाल्यामुळे छोटंसं दामटं करून घेतलं. म्हटलं 3 करत नाही आपण, आपली पद्धतच आहे, आपण कोणत्या पण गोष्टी 3 करत नाही. मग चौथं छोटंसं दामटं करून घेतलं आणि ते हे करून घेतलं. तोपर्यंत इकडे जे आहे भाकरी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी झालेली आहे. मग गॅसवर भाजून घेतली. सगळेजण म्हणतात गॅसवर जे आपण पदार्थ असतात ते भाजवायचे नाही डायरेक्ट, त्याने त्रास होतो, परंतु भाकरी जी आहे ती तव्यावर डायरेक्ट शेकली तर एकदम छान लागतही नाही आणि नीट भाजतही नाही. त्यामुळे मग करून घेतली, त्याच्यावरच शेकून घेतली. आणि इकडे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे ताट आहे ते तयार झालेलं आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, लाईक आणि शेअर करा.